आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून जिल्ह्यातील विविध भागात सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्यगाणी, लोककला सादरीकरण आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे तळवाडे गावातील ग्रामस्थांनी उत्साहात आदिवासी दिन साजरा केला. जागतिक आदिवासी दिन हा फक्त साजरा करण्याचा दिवस नसून आदिवासी संस्कृती, हक्क व अस्तित्व यांचा सन्मान करण्याची संधी आहे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. जागतिक आदिवासी दिन तळवाडे गावात उत्साहात साजरा करण्यात आला. विविध कार्यक्रम, पारंपरिक नृत्य प्रदर्शनाने वातावरण रंगतदार झाले. मान्यवरांनी आदिवासी समाजाच्या हक्क, संस्कृती व विकासासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज व्यक्त केली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने तळवाडे गावातील नागरिक व महिला उपस्थित होत्या.